भंडारा जिल्ह्यातील प्राथमिक शाळांना अखेरची घरघर लागली आहे. शिक्षक जास्त पटसंख्या दाखवून मुलांच्या पोषण आहारावर डल्ला मारत असल्याचा धक्कादायक प्रकार भंडारा जिल्ह्यात उघडकीस आला आहे. ग्रामीण भागातील गोरगरीब लोकांची मुलं शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात राहावी व पटसंख्या वाढावी म्हणून सरकार वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून शाळांना पोषण आहार देत आहे. कधी मटकी तर कधी अंडी तर कधी केळी अशा वेगवेगळ्या पोषण आहाराचा पुरवठा करत आहे. पण याच पोषण आहारावर शाळेतील शिक्षक डल्ला मारत असल्याचा धक्कादायक प्रकार भंडारा जिल्ह्यात उघडकीस आला आहे. जिल्हा परिषद शिक्षण सभापती रमेश पारधी व विस्तार अधिकारी यांनी प्रत्यक्षात पाहणी केल्यावर हा भोंगळ कारभार पुढे आला आहे. शाळेत येत नसलेल्या विद्यार्थ्यांची हजेरी देखील शिक्षक लावत आहे व त्यांच्या नावावर मिळत असलेल्या पोषण आहाराचा अपहार शिक्षक करत असल्याचा प्रकार तुमसर तालुक्यातील रुपेरा, ररेरा, मोहगाव, एदली या शाळेत उघडकीस आला आहे.
इथं सत्तावीस विद्यार्थी पटाला आहेत, परंतु उपस्थित प्रत्यक्ष सत् अठराच असताना यांनी पोषण आहाराला सत्तावीस विद्यार्थी आणि हजेरीला पण सत्तावीस विद्यार्थी दाखवलेले आहेत. त्यामुळं कुठंतरी दररोज असाच प्रकार घडत असावा असं निदर्शनास येते. आणि तसं सरांनी सांगितल्याप्रमाणे की विद्यार्थी प्रत्यक्ष अठरा हजार आणि सत्तावीसचा पोषण आहार शिज शिजवल्याचे त्यांनी त्यांच्या रेकॉर्डला नमूद केलं, म्हणजे पोषण आहारामध्ये घोळ होत असावा यावरून हे लक्षात येऊ शकते.
नेमकं चौकशी केली, आता काय नेमकी पुढची कारवाई होणार आहे?
नेमकं आता हे रिपोर्ट आम्ही आमच्या बी ओला सांगू आणि पंचायत समिती स्तरावरून याची सखोल चौकशी करू.
इतकेच नाही तर रणेरा येथील शाळेत एक विद्यार्थी एका वर्षापासून शाळेत येत नसताना देखील त्याची हजेरी नियमितपणे लावण्यात येत आहे. आता योग्य अहवाल तयार करून शिक्षकांना निलंबन करण्याची कारवाई केली जाणार असल्याचे स्वतः शिक्षक सभापती यांनी सांगितले आहे.
रुपेरा प्राथमिक शाळेला आज आमचे विस्तार अधिकारी साठवणे आणि जिल्हा परिषदचे सदस्य बंडूजी बनकर यांच्यासोबत रुपेरा या शाळेला भेट दिली असता शाळेची जेव्हा पटाची पाहणी केली असता पटावरती हजेरी पटाप्रमाणे सत्तावीस विद्यार्थी या शाळेमध्ये आहेत, पण प्रत्यक्ष विद्यार्थ्याकडून विचारपूस आणि जे उपस्थित विद्यार्थी होते त्याच्यापैकी फक्त अठराच विद्यार्थी उपस्थित असल्याचे या शाळेमध्ये आढळलेले आहेत. नऊ विद्यार्थी गैरहजर होते. पोषण आहाराची तपासणी केल्या असता पोषण आहार खिचडी वाटप झालेला होता, पण जे साठा चेक केला त्याच्यात साठ्याप्रमाणे त्यांच्या रजिस्टरप्रमाणे चाळीस किलो तांदूळ अव्हेलेबल शाळेला पाहिजे होते, म्हणजे पाहिजे होते, पण ते प्रत्यक्ष मोजणी केले असता त्या ठिकाणी फक्त वीस किलो वीस किलो आठशे काही ग्राम म्हणजे एकवीस किलोच्या जवळपासच ता तांदूळ सापडलेले आहेत. या शाळेमध्ये असा निदर्शनास आले आहेत, हजेरी पूर्ण लावल्या दाखवल्या जात आहे, पण वस्तुस्थितीमध्ये विद्यार्थी दररोज ते त्या प्रमाणात हजर राहत नाही आणि खूप सारा पोषण आहारामध्ये त्या माध्यमातून गैरव्यवहार केल्याचा आढळून येत आहे आणि याची ही गंभीर बाब आहे आणि त्याच्यामुळे तातडीने या शाळेची स्पेशल चौकशी लावून हे दोषी असणाऱ्या शिक्षकावरती बिलकुल कडक कारवाई करण्यात येईल.